लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असताना भाजपमध्ये नाराजी नाट्य सुरू झालंय. अहमदनगरमध्ये भाजपांतर्गत वाद उफाळून आला आहे. सुजय विखे पाटील यांना पुन्हा लोकसभेचं तिकीट दिल्याने भाजप कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर पसरला आहे. याच नाराजीतून शेकडो कार्यकर्ते तसेच पदाधिकारी भाजपला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगावचे जवळपास शंभर कार्यकर्ते आणि पदाधिकारी सामूहिक राजीनामा देणार असल्याची माहिती पुढे येत आहे. स्थानिक पातळीवरील राजकारण, नगर दक्षिणचे खासदार सुजय विखेंना पुन्हा देण्यात आलेली लोकसभेची उमेदवारी राजीनाम्यातील कारण असल्याची माहिती आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्राद्वारे कार्यकर्त्यांनी आपली नाराजी कळवली आहे. भाजपच्या प्रदेश कार्यालयाबाहेर सामूहिक राजीनामे देण्याचा पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांनी इशारा दिला आहे. त्यामुळे अहमदनगरमध्ये भाजपला मोठं खिंडार पडण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीकरता विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांना अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघ सदतीस मध्ये उमेदवारी दिल्याने भारतीय जनता पार्टीची नगर दक्षिण जागा ही धोक्यात येऊ शकते. खासदार निवडून गेल्यानंतर त्यांचा मतदारसंघाशी संपर्क मोठ्या प्रमाणात तुटला असल्याचे शेवगावचे भाजप नेते सुनील रासने यांनी म्हटलं आहे. maharashtra tv twenty four साठी जयप्रकाश बागडे, शेवगाव, अहमदनगर.